बातमी जतमधून. जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्याकडून जत तालुक्यातील उमदीसह परिसरातील रेशन दुकानासह गॅस एजन्सीची झाडाझडती घेण्यात आली. तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी जत तालुक्यातील रेशन दुकान व गॅस एजन्सीला सरप्राईज व्हिजिट देऊन स्टॉकची पाहणी करत झाडाझडती केली. ज्या ठिकाणी अनियमितता आढळली आहे त्यांना नोटिसा देत सुधारणा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. धानोरकर यांनी तालुक्यातील रेशन दुकानात अचानक भेट देऊन तपासणी केली. यात रेशन दुकानातील रेट बोर्ड, रजिस्टर, विक्री रजिस्टरची पाहणी केली. तालुक्यातील काही दु रेशन दुकानावर ग्राहकांनी तक्रारी केल्याने तहसीलदार यांनी अचानक भेट देत पा तपासणी केली. तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी तालुक्यातील रेशन दुकानदारांची बैठक घेऊन तरतुदीचे तरतुदीचे पालन करण्याबाबत कायदेशीर सूचनांचे पालन करून रेशन वाटप करण्यात यावे, तसेच रेशन दुकानातील काळाबाजाराला आळा बसवण्यासाठी दुकानदारांनी बाहेर दर्शनी बागी, माहिती फलक व माल घेतल्याची पावती देणे, शिल्लक माल तपशील, धान्य दिलेल्या ग्राहकांची यादी लावणे यासह माहिती नागरिकांना वाचता येईल अशा दर्शनी बागी लावण्याच्या सूचना काही दिवसापूर्वीच रेशन दुकानदारांना दिल्या होत्या. या सूचनांची अंमलबजावणी रेशन दुकानदार करतात की नाही याचीच खातरजमा करण्यासाठी तहसीलदार यांनी रेशन दुकानांना अचानक भेट देऊन पाहणी केली. दिलेल्या सूचनांची अंमलबजावणी होत नसल्यास रेशन दुकानदारांच्या विरुद्ध कारवाईचा इशारा तहसीलदार यांनी दिला आहे. गॅस एजन्सीच्या गोडाऊनला भेट देत गॅसचे वजन करून तपासणी केली. तसेच दुसऱ्या एक गॅस एजन्सीच्या ठिकाणी उघड्यावर उन्हात गॅस ठेवल्याने तात्काळ गॅस टाकी ठेवण्यासाठी गोडाऊनची व्यवस्था करा, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा तहसीलदार धानोरकर यांनी दिला आहे.